भावानो, आम्ही चाललो आहे आता सिद्धेवाडीच्या धबधब्याला. हे बघू शकता वातावरण कसं आहे मस्तपैकी. आणि हे आलो बघा धबधब्यावर. आणि हे बघा आमचा अमोल दादा बारबेल्डो कसा तेवढा धबधब्याचा फोटो कॅच करतोय. आणि तुम्ही बघू शकता पब्लिक कसं जमा झाले आहे. रविवार म्हटल्यावर काही विषय नाही हो, रविवार समजायला सुट्ट्या असतात हो. आणि हे बघा आमचा अमोल दादा कसा एन्जॉय करत आहे. तर हे बघा सर्व लोक कसे एन्जॉय करत आहेत. आणि हे बघा आमच्या अमोल दादा टॉपचा हो. आता माझा भाऊ बोलतोय अभिजित चव्हाण.
सावळज सावळजमधून साधारणतः एक तीन चार किलोमीटर अंतरावर सिद्धेवाडी गाव आहे. सिद्धेवाडी गावात आपल्याला म्हणलं गेला तर एक महिन्या अगोदर आपलं पाऊस झाला, जेव्हा आपल्या तलावाचं पाणी जेव्हा ओव्हरफ्लो होईल तेव्हा ह्या धबधबा सुरू होतो. हा धबधबा पाहण्यासाठी साधारणतः इकडे दाखवा, साधारणतः एवढ्या गाड्या आलेल्या आहेत. साधारण बघा इकडं असं पब्लिक आहे, सगळं पब्लिकच्या लक्षामध्ये झालेलं आहे, पब्लिक. आता हे जेव्हा धबधबा चालू होते तेव्हा वडगावून आलेत काय लोक, मिरजवरून आलेत काय लोक, सांगलीवरून आलेत काय लोक, बाहेरून आलेत. साधारणतः बघायचं म्हटलं तर आपल्याला पाठीमागं पण मा- माणसं त्या डॅमवर अजून गाड्या येत आहेत. आणि जेव्हा आपल्याला काही स्नॅक वगैरे खायचं असेल तर तिकडे स्नॅकचं पण आहे. स्नॅक बघायचे आहे, भरपूर स्नॅक आहे. जेव्हा तुम्हाला बीज चटणी जर वडापाव खायचं जर असेल, साधारणतः म्हणायचं गेलं म्हटलं तर हा पाण्याचा वेग जो आहे तो जास्त आहे. कारण काय समजा आता गेल्या वर्षी जरा साधारणतः गेल्या वर्षी म्हणलं तर काही मुलं तिथून उड्या मारत होते. आता तिथं साधारणतः आपलं वरून पाणी जे पडतंय ते खाली पाणी हे झालेलं आहे. तिथं आता सगळं सप्प झालेलं आहे, पाणी पडत आहे तरी पण काही लोक त्याचा आनंद घेत आहेत.
माझी इंस्टावर सिमन भाई अशी आयडी आहे.
हा.
माझ्या सिमन भाई आयडीवर तुम्ही बघू शकता.
रील्स असेल मग फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.